नमस्कार. आज आपण आता सुरुवातीला मेष राशीचं भविष्य पाहणार आहोत. मला सुरुवातीला या महिन्याचं भविष्य सांगण्याच्या अगोदर तुमच्या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य या मेष राशीचं काय आहे हे सांगतोय. आपल्याकडं उत्साह आहे, महत्वाकांक्षा आहे, निडरपणा आहे, बेडरपणा आहे, धोका घ्यायची तयारी आहे आणि कोणाशीही दोन हात करायची तुमची मानसिक स्थिती असते. कोणत्याही रणसंग्रामात, लढाईत, भांडणात, युद्धात आपण माघार घेणं हा आपला स्वभाव नाही. जशाला तसं उत्तर देणं, रोखठोक बोलणं, स्पष्ट बोलणं, निर्भीडपणानं बोलणं आणि कणखरपणानं वागणं. जगायला जो विश्व आत्मविश्वास लागतो, इच्छाशक्ती लागते, सकारात्मकता लागते, या सर्व गोष्टी नियतीने तुम्हाला दिलेल्या आहेत. पण याचबरोबर एक लक्षात ठेवा की आपल्याला निर्णय घेताना, कोणतीही कृती करताना, फार धाडस करताना विचार केला पाहिजे. एखाद्या वेळी गडबडीत उत्साहाच्या भरात काहीतरी बिघडण्याची शक्यता असते. म्हणजे एका बाजूला आपल्याकडे आत्मविश्वास आहे, जिद्द आहे, धाडस आहे, लढाऊपणा आहे, निर्धार आहे, पण त्याचबरोबर त्याची त्या नाण्याची दुसरी बाजू अशी आहे की आपला उत्साह जर वाढला आणि आपण नको त्या ठिकाणी अधिक उत्साहानं काही काम केलं तर त्या गोष्टी आयुष्यात बिघडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळं कोणतीही कृती करताना, कोणताही निर्णय करताना, विशेषतः सार्वजनिक जीवनात ज्या मेष व्यक्ती आहेत त्यांनी सावधपणा ठेवणं, संयम ठेवणं, जबाबदारीनं वागणं, शहाणपणानं वागणं, शांत राहणं आणि विवेक आणि संयम या दोन गोष्टींची आपल्या मेष राशीला फार गरज आहे. आता हा महिना जो आहे हा मेष राशीच्या लोकांना फारसा अनुकूल नाही.
माझी एक सवय आहे की मी गेली सत्तर वर्ष जे ज्योतिष सांगतो ते केवळ लोकांना गोड गोड सांगून तुम्हाला लाख रुपये मिळतील, दहा लाख मिळतील, कोटी मिळतील आणि महिन्याच्या शेवटी जर मिळाले नाहीत तर लोकांना वाटतं की काय भविष्य हे चुकलं आपलं सगळं. तर या महिन्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्याकडं लक्ष ठेवणं. आता त्यात पहिले तीन आठवडे शुक्र जरा बरा असल्यामुळे एक थोडंसं त्याला आपल्याला सोय झालेली आहे तिथे, पण तरीसुद्धा एक आपला जो बॉडीचा व्यक्तिमत्वाचा जो स्वामी ग्रह आहे तोच आठव्या घरात जाऊन पडला. आपल्याला या महिन्यात प्रवास करताना, वाहनं चालवताना काळजी घ्यायची. शक्यतो जर तुम्हाला टाळता आलं तर प्रवास टाळा. महत्त्वाचा ग्रह शनी हा बाराव्या घरात आहे, त्याच्यामुळं एका बाजूला उत्साह असला तरी एका बाजूला एक नकारात्मकता किंवा मनावरचं दडपण हे राहणार आहेच. विशेषतः या महिन्यात मेष राशीच्या व्यक्तींनी बोलण्यामध्ये विशेष काळजी घ्यायची. आपण बोलताना कटू बोलणं टाळा, स्पष्ट बोलणं टाळा. जर आपण आपल्या निर्भीडपणानं स्पष्ट बोलण्याच्या पद्धतीमुळं या महिन्यात माणसं दुखावण्याची शक्यता आहे. या महिन्यात मित्रांच्या सहकार्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, त्यांच्या आश्वासनावर अवलंबून राहू नका. आपल्याला या महिन्यात मित्रांचं सहकार्य नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जिना उतरताना इतक्या जरी प्रतिकूल गोष्टी मी सांगितल्या तरी गुरु चांगला आहे, मात्र हा गुरु आपणाला पवित्र कामाला, शुभ कामाला, लग्नाला, शुभ विवाहाला अनुकूल नाही. त्याच्यामुळे गुरु हा फक्त चांगला आहे, तो व्यवसायाकरता आहे, खर्च योग्य कामासाठी होतील. तेव्हा या महिन्यामध्ये मेष व्यक्तींनी आरोग्य, प्रवास या गोष्टीमध्ये आणि बोलणं अधिक काळजी घ्यायची. महिन्याच्या पूर्वार्धात आपणाला वैवाहिक जीवनात सौख्य लाभेल.